दुर्जनाचा कर्दनकाळ सज्जना केवढी आणि शिवराय व्यक्तिमत्वाचे व्यक्तिमत्वाचे किती शिवरायाचे कितीतरी तेजस पैलू हे पाहिले की पुन्हा पुन्हा आठवते की की शिवरायाचे आठवे रूप, शिवरायाचे आठवा प्रताप, शिवरायाचे आठवे साक्षी मंडळी. एक एक सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा चंदनाचा शिवनेरी प्रगटला, भगवा चंदनाचा शिवनेरी प्रगटला. सर्वांना माझा नमस्कार. माझे पूर्ण नाव पुष्कर दिनकर राऊत. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते, आईचे नाव जिजाऊ भोसले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी मराठा साम्राज्य स्थापन केलं आणि नवा इतर मला त्यांना कोटी कोटी प्रणाम. जय भवानी, जय शिवाजी. शेवटी मी एवढेच बोलणार. शिवकाळात नान होता सुखी सारी प्रजा, शिवकाळात नान होता सुखी सारी प्रजा, म्हणून म्हणते शिवाजी महाराज जनतेचा राजा, म्हणून म्हणते शिवाजी महाराज जनतेचा राजा. धन्यवाद.